सिन्नर तालुक्यातील ग्रामपंचायतींच्या पोटनिवडणुकांचे निकाल बुधवार दिनांक एकोणावीस जानेवारी रोजी जाहीर झाले. शहा येथील ग्रामपंचायतीच्या पोटनिवडणुकीत आमदार माणिकराव कोकाटे गटाने बाजी मारत तीनपैकी तिन्ही जागेवर विजय मिळवला. तर सोमठाणे ग्रामपंचायतीच्या एका जागेसाठी झालेल्या पोटनिवडणुकीत सत्ताधारी वाजे गटाने विजय संपादन करत वर्चस्व राखले आहे. निकालानंतर कार्यकर्त्यांनी कोविड नाईन्टीनचे भान राखत विजयोत्सव साजरा केला. ग्रामपंचायतीच्या निकालांमुळे सोमठाणे येथील वाजे गटाचे सरपंच भारत कोकाटे यांच्या गटाची आजच्या विजयाने एका जागेची भर पडल्याने ताकद वाढली असून अकरा सदस्य असलेल्या ग्रामपंचायतीत त्यांचे आठ सदस्य झाले आहेत. येथील निर्मल अशोक धोकरट या तीनशे एकवीस मते मिळवून विजयी झाल्या, तर त्यांच्या प्रतिस्पर्धी प्रतिभा हेमंत धोकरट यांना एकशे बहात्तर मतांवर समाधान मानावे लागले. सोमठाणे येथील सरपंच भारत कोकाटे यांच्या जनसेवा पॅनलच्या समर्थकांनी सिन्नर शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले या महापुरुषांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करत आनंदोत्सव साजरा केला.
सोमठाणे ग्रामपंचायत वार्ड नंबर चारची पोटनिवडणुकीचा निकाल आज लागलाय. पोटनिवडणुकीचं मतदान काल झालं. कालच्या एकूण वातावरणामध्ये आम्हाला खात्री होती आमचं सीट प्रचंड मताने निवडून येणार आहे. आजच्या निकालाने ते दाखवूनही दिलं. तब्बल एकशे एकोणपन्नास मताने आमचं सीट विजयी झालंय. अखेर सत्याचा विजय होतो, सत्य परेशान हो सकता है, पराजित नाही, हे सोमठाण्यातील ग्रामस्थांनी दाखवून दिलंय. मागील सोसायटीच्या निवडणुकीमध्येही आमचं पॅनल कमीत कमी सत्तर ते ऐंशी मताने निवडून आलेलं होतं, परंतु तेहतीस मतं गायब केली गेली आणि जवळजवळ एक्केचाळीस मतं ही बाद केली गेली. त्यामुळे आमचं पॅनल पडलेलं नसून सोसाय विकास सोसायटीचे आमचे तेराची तेरा सीटं निवडून आलेलं होतं, हे आजच्या निकालाने दाखवून दिलं. मशीनमध्ये जर आमचं एकच मत बाद होतंय, मशीनमध्ये एकच मत बाद होतंय आणि शिक जिथं शिक्का पद्धत आहे तिथं आमचे अठ्ठेचाळीस मतं बाद होत आहे. याचा अर्थ काय, हा जनतेने त्याच्यातून बोध घ्यावा. का कालच्या झालेल्या निवडणुकीमध्ये एकूण चारशे चौऱ्याण्णव मतदान झालं होतं. त्यापैकी आमच्या उमेदवार श्रीमती निर्मला अशोक धोकरट यांना तीनशे एकवीस मतं मिळाली आणि समोरील उमेदवार प्रतिभा धोकरट यांना फक्त एकशे बहात्तर मतं मिळाली आणि एकमत बाद झालंय. या सर्व प्रक्रियेवरनं लक्षात येत आहे की गाव आजही जनसेवा पॅनल बरोबरच आहे आणि यापुढेही गाव जनसेवा पॅनलला अशी साथ देईल अशी मी आशा बाळगतो. आणि सर्व ग्रामस्थांचे, जनसेवा पॅनलच्या सर्व कार्यकर्त्यांचे आणि ज्येष्ठांचे, श्रेष्ठांचे जाहीर आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शहा येथील ग्रामपंचायतीत लोकविकास मंचचे अध्यक्ष व सरपंच संभाजी जाधव यांच्या नेतृत्वाखाली आमदार माणिकराव कोकाटे गटाने तीनपैकी एका जागेवर वर्चस्व कायम राखत वाजे गटाला धक्का देत त्यांच्याकडील दोन जागेंवर विजय मिळवत कब्जा मिळवला.
आणि वर्चस्व प्राप्त केले. या ग्रामपंचायतीत आता अकरापैकी आठ जागा कोकाटे गटाकडे झाल्यात, तर अवघ्या तीन जागा वाजे गटाकडे आहेत. वार्ड क्रमांक एक मध्ये शरद रामनाथ गंधाके हे दोनशे तेरा मतांनी विजयी झाले, तर वार्ड क्रमांक दोन मधून दीपक सुडके हे दोनशे ऐंशी मतांनी विजयी झालेत, तर वार्ड क्रमांक चार मधून रावसाहेब गोदीराम वाणी हे एकशे चौऱ्याऐंशी मतांनी विजयी झाले. यानंतर कार्यकर्त्यांनी आनंदोत्सव साजरा केला. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
शहा ग्रामपंचायतच्या पोटनिवडणुकीमध्ये लोकविकास पॅनलने लढवलेल्या तिन्ही जागांना घवघवीत यश आलं आणि विरोधकांचा आम्ही तीन झिरोने धुवा उडवला. आमच्यावर शहाच्या जनतेने खूप मोठा विश्वास दाखवला. चार वर्षापासून आम्ही ग्रामपंचायतच्या सत्तेत आहोत, लोकविकास मंच आम्ही सत्तेत आहोत आणि केलेल्या कामांची ही आमची पावती आहे. इथून पुढे आम्ही जनतेचा विश्वास असाच सार्थ करू हे आम्ही शहा जनतेला ग्वाही देतो आणि जनता आमच्या पाठीशी मागे उभे राहील. कोकाटे साहेबांच्या आशीर्वादाने जे जे कामं होत आहे आणखीन जोमाने आम्ही आता कामासाठी प्रयत्न करणार आणि शहा गाव एक आदर्श गाव बनवण्यासाठी आमचा लोकविकास पॅनल हा सदैव प्रयत्न करीत राहणार.